नागपूर शहरातील कोतवाली ठाणे हद्दीत NDPS पथकाने मोठी कारवाई केली आहे. ही कार्यवाही पांडुरंग वाचनालयाजवळ घाडगे टाका तुळशीबाग रोड परिसरात करण्यात आली. ही कार्यवाही 19 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 ते 6:30च्या वेळेत झाली. या कार्यवाहीत पोलिसांनी संकेत राजेंद्र भेदे, वय वर्ष 21, राहणार new golden road, Shingada market, Kotwali, Nagpur याला अटक केली. संकेत भेदे याच्यावर यापूर्वी 307, 324 भारतीय न्याय संहितेच्या कलम तसेच 118(1) BNS आणि आर्म्स ऍक्ट अंतर्गत 4 गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले. याशिवाय पोलिसांनी गंगा उर्फ शिवम उर्फ प्रज्वल प्रशांत काकडे आणि अंकुश शंकरराव भोसले उर्फ चिवडा यांना फरार आरोपी म्हणून घोषित केले आहे. गंगा काकडेवर हत्या, दरोडा, कट रचणे, NDPS act, जुगार व दारूबंदी अशा तब्बल 9 गुन्ह्यांची नोंद आहे. तर अंकुश भोसले याच्यावर दरोड्याचा गुन्हा आहे. या कार्यवाहीत पोलिसांनी 52 ग्रॅम मेफेड्रोन पावडर, एक मोबाईल फोन असा एकूण 2,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पंचासमक्ष झडती घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पुढील चौकशीसाठी कोतवाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय.